नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट हे हाती लागले आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी राज्य शासकीय सेवेत सेवा देत असेल तर तुमच्यासाठी एक आजची बातमी ही खास ठरणार आहे. कारण की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या आगामी काळामध्ये पूर्ण होतील असे वृत्त हाती लागले आहे. यातील एक मागणी ही पुढील महिन्यामध्ये पूर्ण होईल तर दुसऱ्या मागणीबाबत आगामी काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्रातील सरकारने मार्च महिन्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ दिल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा सुधारित केला जाणार आहे. खरे तर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर पण व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.